Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
कर्नाटकातील युवकाचा रांजणीत संशयास्पद मृत्यू. सांगली येथील कर्नाटक राज्यातील खिरेगाव तालुका अथणी येथील गणेश राजू शिवपुंजे वयवर्ष बावीस याचा कवठेमहांकाळ तालुक्यातील रांजणी येथील कुरणातील एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत मृतदेह पोलिसांना आढळून आला आहे. आत्महत्या की खून असा संशय घटनास्थळावरील वर्णन पाहून व्यक्त केला जात आहे. कवठेमहांकाळ व अथणीचे पोलीस यांनी घटनास्थळाची पाहणी केली. रांजणी येथील घनदाट कुरणात गणेश शिवपुंजे याचा मृतदेह पाहिल्यानंतर स्थानिकांनी कवठेमहांकाळ पोलिसांना घटनेची माहिती कळवली होती. तात्काळ जत येथील उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, श्रीमंत करे, अभिजित कासार, विक्रम चव्हाण लोंढे यांनी घटनास्थळी पोहोचून घटनास्थळाचा पंचनामा केला. अथणीचे पोलीस कॉन्स्टेबल विष्णू गायकवाड, समीर डांगे हे सुद्धा घटनास्थळी पोहोचले. गणेश शिवपुंजे याच्यावर अथणी पोलीस ठाण्यात चार महिन्यापूर्वी प्रेम प्रकरणातून गुन्हा दाखल झाला होता. गावातीलच एका अल्पवयीन युवतीबरोबर गणेश याचे प्रेमसंबंध होते. तो त्या युवतीसह पळून गेला होता. दोन महिन्यांपासून दोघेही बेपत्ता होते. काही दिवसांपूर्वी गणेशने अल्पवयीन युवतीस गावात आणून सोडले होते, अशी चर्चा घटनास्थळी होती. काही दिवस अथणी पोलीस गणेश शिवपुंजे याच्या मागावर होते.